या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. भावपूर्ण श्रद्धांजली. सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते तथा माजी नगरसेवक सुरेश पाटील यांचे वडील तसेच भवानी पेठेतील रहिवासी व धनगर समाजाचे ज्येष्ठ व जेमिनी सांस्कृतिक क्रीडा बहुउद्देशीय संस्थेचे ट्रस्टी अध्यक्ष कैलासवासी सदाशिव लिंगप्पा पाटील यांचं मंगळवारी रात्री 11 वाजता वयाच्या 82व्या वर्षी अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. बुधवार दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता त्यांच्या घोंगडे वस्ती येथील राहत्या घरापासून त्यांची अंत्ययात्रा निघणार असून त्यांच्या पार्थिवावर रूपाभवानी चौकातील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, बहीण, दोन मुले, एक मुलगी, नातवंडे असा परिवार आहे. तरी त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शोकाकुल बिरुलिंगेश्वर धनगर समाज संघटना, घोंगडे वस्ती, सोलापूर, जेमिनी सांस्कृतिक क्रीडा बहुउद्देशीय संस्था, सोलापूर. सुनील नगर, MIDC, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभकार्यासाठी तयार असलेले कोंडाल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयींयुक्त आधुनिक रूप फक्त कोंडाल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क 8421541128, 9359481195, 7972067207. पत्ता: कोंडल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंडल शाळेलगत, MIDC मागे, सोलापूर.